आज महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आहे. तुम्ही मत केलात का? जर नसेल केला तर जवळील बूथवर जाऊन आपला मत मतदानाचा हक्क बजवा. आता आमची मित्रमंडळी जमली आहेत मतदान द्यायला. मी प्रत्येकाला सांगतो, मत वाया घालू नका, मतदान करा. जर विचार असेल तुम्हाला, जर मनात असेल कोण इच्छा निवडून द्यायचा, तुम्ही अवश्य निवडून जा, पण मत वाया घालू नका. मी दाखवतो मित्रांना तयार करून आता मतदानाला जाणार आहेत. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे मार्केटला आणि त्याची बायको पोरगा चाललाय. थांबा, मी याला विचारतो, तुम्ही मतदान केलात काय?
केलं ना.
बघा, मी प्रत्येकाला विचारत असतो, सर्वांनी मतदान करा, प्रत्येकाला सांगतो.
सर्वांनी मतदान करा.
चला मी दाखवतो आता मित्रांचं. तुम्ही बघू शकता आता माझे मित्र सर्व आता वोटिंगला जाणार आहेत. मी सर्वांना जमा केलंय, प्रत्येकाला बोला मतदान वाया गेला नाही पाहिजे, प्रत्येकाने बघा मतदान करा. बघा मित्र,
जसा संदीप भावाने सांगितलंय तसा वोट करा, बिंदास
नमस्कार. आमचा भाऊ Sandip Bhau, आमचा भाऊ Sandip Bhau.
क्या
वोट करा आणि वोट तुमचा आहे दिवस वेस्ट करू नका, वोट करा.
किरण, तुला कसं वाटतं आता इलेक्शनचं चालू आहे सर्व तिकडे तिकडं, तर इलेक्शनबद्दल काय म्हणू शकतो?
इलेक्शनबद्दल मी हेच म्हणेन करू की आपलं मतदान हे आपला हक्क आहे आणि हा हक्क आपण म्हणजे आजचा दिवस हा सुट्टीचा दिवस नसून हा मतदान करायचा आपला दिवस आहे. तर सर्वांनी आपला जो मतदानाचा हक्क आहे, मतदार जागा व्हा आणि आपला जो म्हणजे आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला त्यांनी जाऊन आपलं म्हणजे पूर्ण नंतरचं फ्युचर आपलं घडवलं पाहिजे. असं मी त्यात आपला जो वाटतोय त्यालाच हक्काच्या माणसाला आपला वोट द्या, तुमचं मत करा.
कुणी जर वोटिंग केली नसेल मित्रांनो, तर तुम्ही त्वरित आपल्या जवळच्या बूथमध्ये जा आणि वोटिंग करा आणि आपला मतदानाचा हक्क बजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.